नमस्कार, Solapuri Swad या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण Upwasacha ALU Kurmaची recipe पाहणार आहोत. तर उपवासाचा आलू कुर्मा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण जे खोबऱ्याचे पातळ स्लायसेस केले आहेत ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई तापत ठेवली आहे. तर आपली कढई तापलेली आहे, त्यामध्ये आपण हे खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. हे खोबरं जे आहे ते सुकं खोबरं आहे आणि हे भाजण्यासाठी आपण कोणत्याही तेलाचा वापर करणार नाही आहे. जस्ट आपण हे परतवून घेणार आहोत. जसं आपण इतर भाज्यांसाठी खोबरं भाजून घेतो त्याच पद्धतीने हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. जो रेग्युलर आलू कुर्मा करतो त्यामध्ये आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतो, पण आपण उपवासाचा आलू कुर्मा करतोय त्यामुळे फक्त आपण इथे खोबरं भाजून घेऊयात. आता आपलं जे खोबरं आहे ते भाजून तयार झालेलं आहे, ते आपण आता काढून घेऊयात. हे खोबरं आता साधारणपणे 2 मिनिटांसाठी आपण थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण जो बटाटा चिरून घेतलेला होता बारीक तो तळून घेऊयात. तर आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हा बटाट्याचा काप टाकून घेऊयात आणि तळून घेऊयात. तर हे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी इथे हायच ठेवलेली आहे, लो किंवा मीडियम करायची आवश्यकता नाही आहे, कारण आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे हे जे बटाट्याचे काप आपण करून घेतलेले आहेत ते तळण्यासाठी मी इथे शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिट आपले लागतील हे बटाटे तळून व्हायला. तर आपला बटाटा जो आहे तो तळून झालेला आहे, तो आपण आता काढून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू आणि खोबरं टाकलेलं आहे, त्यासोबत आपण हे जे दही घेतलेलं आहे ती ॲड केलेलं आहे. 2 ते 2.5 चमचे पाणी मी यामध्ये घेतलेलं आहे दह्याच्याच वाटीमध्ये. हे पाणी मी आता यामध्ये ॲड करत आहे आणि आता हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. तर आपलं हे काजू आणि खोबऱ्याचं मिश्रण जे आहे ते वाटून तयार झालेलं आहे. आपल्या काजू आणि खोबऱ्याची जी पेस्ट केलेली आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने खूप पातळ नाहीये. शेंगदाण्याचं 2 चमचे तेल यामध्ये टाकणार आहोत आणि तसंच आपण यामध्ये 1 चमचा साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तेल तापलेलं आहे, यामध्ये आपण जिरे टाकून घेऊयात. जिरे कंपल्सरी नाही आहेत, तुम्हाला चालत असेल तर वापरू शकता, नसेल तर तुम्ही ही स्टेप गाळली तरी चालेल. जिरे तडतडले की त्यामध्ये आपण 2 वेलची टाकून घेतलेले आहे. तिने वेलचीसुद्धा तुम्हाला चालत नसेल आणि नाही टाकली तरी चालेल. त्यामध्ये आपण आता साधारणपणे अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहोत. हे लाल तिखट उपवासाचं तिखट आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचे मसाले यामध्ये ॲड नाही आहेत. तर हे तिखट आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
त्यासोबत आपण आता यामध्ये काजू आणि खोबऱ्याची जी पेस्ट आपण करून घेतलेली होती दही घालून ती मिक्स करून घेणार आहोत. ती व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट लागतील. आता इथे गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही आहे, गॅस आपण आता इथे मंद ठेवणार आहोत, कारण ही जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित शिजणे इथं आवश्यक आहे. त्यामुळे गॅस आपण स्लो करून घेऊया. साधारण 3 ते 4 मिनिटं या प्रोसेसला लागतील, पण मंदच आचेवर करायचं आहे. त्याशिवाय म्हणू शकतो आपण की भाजीला व्यवस्थित तेल सुटणार नाही आणि टेस्टही व्यवस्थित येणार नाही, म्हणून आपण इथे गॅस स्लो करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला व्यवस्थित तेल सुटत आहे आता. याचा अर्थ आपण जे काजू आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली होती ती व्यवस्थित फ्राय झालेली आहे. पण चवीसाठी म्हणून थोडंसं जिरेपूड आपण यामध्ये ॲड करणार आहोत, चिमूटभर. खवा घेतलेला आहे. खवा जर तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा, किंवा फक्त जरी हे खोबऱ्याचं जे मिश्रण आहे काजूचं ते जरी ॲड केलं तरी सफिशियंट आहे. पण यामुळे जो भाजीला म्हणू शकतो आपण ग्रेव्हीला जो घट्टपणा आहे तो येतोय, कारण ही उपवासाची भाजी आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण इतर मसाले ॲड करणार नाही आहेत. त्यामुळे आपण इथे खवा ॲड करून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. खवा आणि हे जे काजू आणि खोबऱ्याची जी पेस्ट आहे ते एकजीव होणं आवश्यक आहे, त्यामुळे आपण इथे व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. साधारणपणे 2 मिनिटं लागतील आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून फ्राय व्हायला. आता आपल्या भाजीला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, आपला खवासुद्धा व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेला आहे, एकजीव झालेला आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. त्यासोबत मगाशी जे बटाट्याचे काप आपण फ्राय करून घेतले होते ते सुद्धा आपण या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घेतोय आणि सगळं आहोत मिक्स करून घेत आहोत व्यवस्थित. हे सगळं मिश्रण आपलं एकजीव व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, भाजीला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, बटाटासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जे काजू आणि खोबऱ्याची जी पेस्ट करून घेतलेली होती त्या वाटीमध्ये मी हे साधारणपणे अर्धी वाटी मी पाणी यामध्ये आहे, हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी यामध्ये मिक्स करून घेऊयात. कन्सिस्टन्सी खूप जास्त पातळ नाही ठेवायची आपल्याला किंवा खूप घट्ट पण नाही करायची. जसे आपण रेग्युलर आलू कुरम्याची भाजी करतो त्याच पद्धतीने, किंवा आपण जो बटाटा रस्सा करतो बऱ्याच वेळेला पुरीबरोबर खायला त्या पद्धतीचा आपण हा ठेवलेला आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती आपण कमी करूयात, मंद आचेवर 2 मिनिटं शिजू द्यायचे.
तर आपली जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेत आहे आणि ही भाजी सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर आपला हा Upwasacha ALU Kurma तयार झालेला आहे. आता त्यावरून आपण आपल्या घरातली जी साय असेल ती 1 चमचा साय टाकूयात आणि आपला आलू कुर्मा आहे त्याचं प्लेटिंग करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली ह्या आलू कुर्म्याची रेसिपी तयार झालेली आहे. उपवासाला होणारी अतिशय चविष्ट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही हा आलू कुर्मा उपवासाच्या वेळेस राजगिरा पुरी सुद्धा नक्की ट्राय करून बघू शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या Solapuri Swad या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.